करणे ते हेचि करा, म्हणजे करणे हे क्रियापद म्हणून बी वापरलं जातं इथं. करणे हे क्रियापद आहे. काय करणे? स्वयंपाक करणे, कीर्तन करणे, भजन करणे. करणे हे क्रियापद आहे, करणे. पण त्या करणे शब्दाचा जर थोडासा विग्रह केला, करणे, लक्षात घ्या, कर म्हणजे काय? कर म्हणजे हात. की हातानं करा. काय करा? पुण्य करा. या हाताला आहेत ना शब्द, अनेक शब्द आहेत हाताला, समानार्थी शब्द. हाताला अनेक शब्द, समानार्थी शब्द आहेत. त्याच्यामध्ये कर म्हणजे हात म्हणतात, हस्त म्हणजे हात म्हणतात, पाणी म्हणजे हात म्हणतात. लक्षात घ्या, पाणी. पाणी या शब्दाचा अर्थ, त्याला पहिली वेलांटी दिली की हात होतो, दुसरी वेलांटी दिली की तो पाणी वेगळा होतो, नळाचा टाकला की पाणी पिण्याचं पाणी होतं. पाणी कधी होतो? ज्या वेळेस दुसऱ्याकडून घेण्यासाठी आमचा हात पुढे जातो त्यावेळेस तो पाणी होतो. दुसऱ्याकडून आम्हाला काहीतरी घ्यायचंय, म्हणजे आम्ही काम केलं, आम्हाला पगार घ्यायचा आहे, तो पगार घेण्यासाठी आमचा हात पुढे जातो. आम्ही कीर्तन केलं, त्याचं मानधन आम्हाला घ्यायचंय, त्याच्यासाठी आमचा हात पुढे जातो. ते घेण्यासाठी ज्यावेळेस हात पुढे जातो त्यावेळेस हाताचं नाव असतं पाणी. हाताला हस्त कधी म्हणतात? हाताला हस्त म्हणतात की तो हात देण्यासाठी वापरला जातो. बरोबर का? विंदा करंदीकरांनी एकदा एका ठिकाणी सांगितलंय, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, आणि घेता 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 देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे विंदा करंदीकरांनी चुकीचं सांगितलं का हो? म्हणजे जी देतो त्याचे हात घ्यायचे का? मग काय घ्यायचं? आता इथं तर असंच सांगितलंय, चुकलं का त्यांचं? मग आपल्याला त्यांच्या विरुद्ध आंदोलन करावं लागेल. हात घ्यावे म्हणजे काय? तर तुमच्या परिचयाचं उदाहरण सांगतो. पूर्वीच्या काळात आता शेंगाला बाया जायच्या बघा, एखाद्या शेंगा रे आमच्या आमच्या शेंगा आहेत, म्हणजे चला शेंगाला, मग सगळ्या बाया पहाटे उठून शेंगा करायच्या, हे करायच्या. ह्या सगळ्या महिला कुणाच्या शेंगाला जात होत्या? अहो म्हणले त्या अमक्या अमक्याच्या शेंगाला चला म्हणले, त्या बाईचा हात लय ढिला आहे. ढिला.